नमस्कार बहिणींनो, माझ्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ जो घेऊन आलेले तो व्हिडिओ असा आहे की ज्या टाइमला आपली दाढ दुखती त्याच्यावर घरच्या घरी पाचच मिनिटात दाढ राहील असा आपल्याला इलाज करायचा आहे. आणि तो इलाज कसा आहे तो मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर तुम्हाला आता माहितीच आहे, ज्या टाइमला आपली दाढ दुखत असते त्या टाइमला आपल्याला खाणं पिणंच बंद होतं, जेवायला येत नाही, पाणी प्यायला येत नाही. कारण की दाढ दुखत असली ना त्या टाइमला हे सगळं दाढीच्या आतमध्ये सुजलेलं असतं, त्यात पू तयार होतो. त्या साईडला तुम्हाला माहिती आहे अशी सूज येते आणि अशी गाठा आणि होतं, त्यात पून होतो, पाणी होतं आणि त्याला असा हात सुद्धा लावू देत नाहीत की आपली दाढ दुखत असते. आणि त्याच्यानंतर आपला हा चेहरा बी हळूहळू सुजत जातो, कारण की आतमध्ये दाढ जेव्हा सुजते त्या टाइमला हळूहळू आपल्या कानावर, आपल्या ह्या चेहऱ्यावर, आपल्या ह्या डोक्यावर असर व्हायला चालू होतं. अर्ध डोकं दुखतं, कान दुखायला चालू होतं आणि हे सगळं आपला असा चेहरा सुजतो. इतकी दाढ दुखत असते. आणि किती निबर माणूस असू द्या पण दाढ दुखायला लागली ना एकदम घाळ होऊन जातं. त्या माणसाला दाढ दुखलेली सहनच होत नाही. मग ते बारके लेकरं असो किंवा घरातले पुरुष मंडळी असो किंवा महिला असो, त्यांना दाढ दुखलेली अजिबातच सहन होत नाही. कारण की दाढ दुखणं हे असं दुखणं आहे ना की त्याच्यावर असं वाटतं की पाचच मिनिटात काहीतरी इलाज करा आणि पाचच मिनिटात आपली दाढ दुखा राही दुखायची राहू द्या असं आपल्याला वाटतं. कारण की दाढ दुखायला लागल्यावर आपलं डोकं दुखतं आणि कोणी आपल्याला बोललेलं सुद्धा आपल्याला सहन होत नाही. आपली चिडचिड चिडचिड होत असते घरात, कोणी बोललेलं सहन होत नसतं आणि आपल्याला कोणत्या कामात पण मन लागत नसतं. आणि एकटं बसलं तरी आपलं सगळं लक्ष त्या दाढीवर जातं, दाढ दुखती दाढ दुखती. आणि घरात काही काम करायचं असलं तरी आपलं कोणत्याही कामात लक्ष लागत नाही अजिबातच. कारण की इतकी जर आपली दाढ दुखत असती जबर, त्याच्यावरच मी असा एकदम रामबाण उपाय घेऊन आलेले ना घरच्या घरी की पाचच मिनिटं आपली दाढ दुखायची बंद होणार आहे. त्यासाठी ना मी तुम्हाला घरच्या घरी पाचच मिनिटात इलाज करायचा आपल्या आणि पाचच मिनिटात दाढ आपली दुखायची राहणार आहे. तर त्यासाठी मी काय काय सामान घेतले ते तुम्हाला अगोदर सांगते आणि सामान सांगितल्याच्या नंतर कशी ती कृती करायची आहे ते बी मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला आता माहिती आहे आपल्या घराच्या आसपास जवळ कुठंही कुठेही पेरूचं झाड असतं, तुम्हाला आता माहिती आहे आपल्या अंगणात सुद्धा असतं. आता आमच्या तर अंगणातच पेरूचं झाड आहे. आपल्या अंगणात किंवा आपल्या एरियात किंवा आपल्या इथल्या गल्लीत कुठेही पेरूचं झाड असतं म्हणजे असतं. तर आपल्याला दोन चार पेरूचे पानं काढून आणायचे. तर ते पानं असे घ्यायचेत आपल्या स्वच्छ धुवून. तर दोन चार पेरूचे पानं आणा, त्याला एकदम स्वच्छ धुवा. तर मी इथं पेरूचे पानं घेतल्यात, मीठ घेतलंय, हळद घेतली आणि पाच लवंगा घेतल्यात. आणि तुम्हाला आता माहिती आहे लवंग आणि पेरूचं पान हे दाढीवर एकदम उपयोगी होतंय. कारण की ज्या टायमिंगला आपली दाढ दुखत असते त्या टायमिंगला सगळ्यात जास्त असर दाढ राहण्यासाठी करणार आहे ते फक्त पेरूचे पानं आणि लवंग हे जा-, दोन्हीच जास्त आपल्या दाढीवर असर करणार आहे आपली दाढ दुखाची राहण्यासाठी. तर चला हे इलाज कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण आलेलो आहे गॅसपाशी. आता आपल्याला पहिला तर गॅस पेटवून घ्यायचा आहे. असं एक पातील ठेवलंय मी आणि एक तांब्या पाणी घेतलंय आपण. किती घेतलंय? एक तांब्या.
त्यापेक्षा कमी घेऊ नका, एक तांब्या पाणी घ्या, कारण की आपल्या एक तांब्याच पाणी लागणार आहे. त्यामुळे बरोबर एक तांब्या पाणी घ्यायचं आणि त्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं, म्हणजे असं थोडंसं कोमट. त्यानंतर काय करायचं मी तुम्हाला सांगते, पण कोमट होण्यासाठी आपल्याला काय करायचंय, ह्याच्यावर झाकण झाकायचंय. कारण की तुम्हाला आता माहिती आहे ज्या टाइमला आपली दाढ दुखत असते त्या टाइमला वाटतं की काही इलाज करायचा ना तो पटकन हवा आणि पटकन आपल्या दाढीवर तो इलाज आपला आपण करावा आणि आपली दाढ पण दुखायची राहावं. तर तुम्ही एकदा हा इलाज केला ना तर त्याच्यावर तुमची दाढ दुखायची राहणार, परत कधी दाढ दुखणार पण नाही. आणि ते बी दाढ दुखायची राहणार ते फक्त पाचच मिनिटात, मोजून पाचच मिनिटात आपली दाढ दुखायची राहणार आहे. तर आपण पाणी कोमट झाले का बघूया. तर बघा इथं पाणी कोमट झाले, हात हात तुम्ही असं हात बा हात किंवा बोट बुडवून बघू शकताय तुम्ही, पाणी कोमट झालेलं आहे आपलं. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं माहिती का, इथं हे पानं आहेत ना हे अशीच आक्की टाकायचे ह्याच्यात, ह्याचे तुकडे काय करू नका, अख्खेच पानं टाकून द्या. तर इथं मी पाच पानं घेतलेत, पाच पानं पाचच लवंगा घेतल्यात, लवंगा सुद्धा मी पाचच घेतल्यात आणि पानं सुद्धा पाचच घेतले. हे टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हळद एक चमचा घेतलाय आणि मीठ एक चमचा घेतले, हे आपण ह्याच्यात टाकून द्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल तर आपण हळद हे सगळं टाकून घेतलंय आणि ह्याला असं ह्या पाण्याला हलवून घ्यायचंय. तर ह्याला आहे ना छानपैकी अशी उकळी फुटू द्यायची, कारण की उकळी फुटल्याच्या नंतर जे पाण्या पान आपण टाकलेत पेरूचे, ते पेरूच्या पाण्यातला सगळं अंश आहे ना आपल्या पाण्यात उतरला पाहिजे. आणि लवंगा टाकलेत आपण, मीठ आणि हळद ह्याचा अंश लगेच गरम पाण्यात उतरतो, पण पेरूच्या पाण्याचा पानं आणि लवंग त्याचा अंश थोडासा उतरण्यासाठी आपल्याला एकदम खळखळून पाणी उकळून घ्यायचंय. आणि गॅस मी फास्टच ठेवलाय बरं का पाण्याला उकळी फुटूस तर. त्यानंतर आपण गॅस बारीक केला तरी चालन. आणि एकदम छान उकळी फुटले ना त्याच्यानंतर चांगलं उकळू द्या, पाच ते पाच मिनिटं, पाच ते सात मिनिटं ह्या पाण्याला चांगली उकळी फुटू द्या, पाच ते सात मिनिटं चांगली उकळी फुटू द्या ह्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय इलाज करायचा मी तुम्हाला सांगते. तर बघा पाण्याची लागली आहे उकळी फुटायला, आणि ज्या टायमिंगला पाण्याची उकळी फुटते त्या टायमिंगला असं उतू चालल्याने होतं, पण उतू काही जात नाही ती. ह्याला असं हलवायचं, त्यामुळे ते उतू जाणार नाही. आता आपल्याला आहे ना गॅस बारीक करायचा आहे थोडासा, लय नका बारीक करू, थोडासा गॅस बारीक करा, म्हणजे ह्याला अशी उकळी फुटायला चालू होती बघा. कारण की गॅस फास्ट असला ना तर असं उतू चालले का पाणी असं वाटतंय, पण गॅस जरा बारीक केला ना मग ह्याला अशी उकळी फुटते. तर ह्याला चांगलं पाणी उकळून घेऊ द्या.
तर बघा आपल्या पाणी एकदम छानपैकी उकळून पेरूचे पानं आहेत आणि जी लवंग आहे त्याचा सगळा अंश ह्याच्यात उतरलेला आहे, ते तुम्हाला कळतच असेल पाण्याचा कलर बदललाय त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल. तर आता आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि ह्याला आहे ना पातेल्याला ह्या उतरून खाली ठेवूया. तर आपण काय केलंय माहिती का, ह्या पातेल्याला खाली ठेवलंय कारण की हे थोडंसं आपल्याला कोमट होऊ द्यायचंय, कारण की जेव्हा हे पाणी आपण उतरवलं एकदम उकळायला आणि कडक कडक पाणी आहे, त्यामुळे ह्या पाण्यासोबत आता लगेच काय करू नका, ह्याला कोमट होऊ द्या आणि उकळू द्या चांगलं. पाच ते सात मिनिट आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचंय, लगेच काय उतरून घेऊ नका. किती दाढ दुखत असली ना तरी पातेले लगेच खाली उतरून घेऊ नका, ह्याला पाच ते सात मिनिटं चांगलं उकळू द्या पाणी आणि त्याच्यानंतरच हे पातेलं खाली उतरून घ्या आणि ह्याला थोडंसं गार करायला ठेवायचं. तर पंखे पुढं गार करायला ठेवायचं, पाच मिनिटात हे कोमट होतंय, कोमट करून घ्यायचं आपल्याला, एकदम गार करून घ्यायचं नाही, कारण की आपल्याला हे पाणी कोमटच पाहिजे. गार झालं तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि तुमची दाढ जी दुखती ती पण राहणार नाही. त्याचा ठणूक तुम्हाला तर माहितीये, दाढीचा ठणूक आहे ना इतका जबर असतोय ना प्रमाणाच्या बाहेरच, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, दाढीचा ठणूक पाचच मिनिटात राहायला पाहिजे आणि पाचच मिनिटात आपली दाढ दुखायची राहिली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे पाणी कोमटच पाहिजे, गार करू नका, कोमट करून घ्या. तर आता बघूया आपण हे कोमट करायला ठेवूया पाणी. तर आता आलोय आपण बाहेर आणि पाण्याचा कलर बदललाय तुम्ही तर बघितलाय. तर आता हे पाण्याने आपल्याला चूळ भरायची, लगेच थुकून द्यायचे. ह्या साईडला ह्या साईडला आपल्या दाढीला शेक बसला पाहिजे अशी चूळ भरायची आपल्याला. तर आपण एक तांब्या पाणी घेतलेलं आणि त्या पाण्याने सगळे आपल्या सगळं पाणी संपूस तर आपल्या चूळ भरायची. आणि जी आपली दाढ दुखत असेल ही किंवा ही, तर ती दाढ सगळी अशी ठणूक त्याचा राहूस तर आपल्याला ही चूळ भरायची आणि अशी जोर जोरात चूळ भरायची, जेणेकरून आपली जी दाढ ठणकती त्या ठणूकला हे गरम पाणी लागलं पाहिजे. म्हणजे जे कोमट पाणी आपण घेतलेलं ते पाणी लागलं पाहिजे, कारण की त्यात जे जंतू असतात बारीक बारीक किडे असतात ना, हे पेरूचे पानं आणि लवंग ते सगळं अंश त्यात उतरलेलं असतं पाण्यात आणि ते किडे आहेत ना मरायला लगेच त्या पाण्याचा असर होतो आणि किडे ते लगेच मरतात दाढीतले. त्यामुळे आपल्या दाढीतला ठणूक पाचच मिनिटात राहतो.
पाचच मिनिटात दाढ दुखायची राहते. आणि पाणी आपल्याला गिळून घ्यायचं नाही, चूळ भरायची आणि थुकून द्यायचं, चूळ भरायची आणि थुकून द्यायचं, जेणेकरून आपल्या दाढेतले जे किडे आहेत ते आपल्या घशात नाही जाता बाहेर चूळ थुक चूळ भरली का बाहेर ते बारीक बारीक किडे आहेत ना ते बाहेर पडतील. त्यासाठी आपल्याला पाणी गिळायचं नाही अजिबात, चूळ भरायची आणि पाणी बाहेर फेकायचं, जेणेकरून छोटे छोटे जे जंतू असतात आपल्या दाढेत ते बाहेर पडतील. आणि ही चव आहे ना पाण्याची इतकी सुंदर लागते ना, कारण की त्यात आपण मीठ टाकलेलं असतं, हळद टाकलेली असते आणि जी लवंग आणि पेरूचे पाण्याचे जे अंश त्या पाण्यात उतरलेला असतो ना ते एकदम भारी टेस्ट लागते. तुम्हाला असं नाही का वाटणार पण नाही की हा कोणचा काढा आहे आणि आपण ह्याने चूळ भरतोय, असं काही वाटणार नाही तुम्हाला. आणि तुमची दाढ दुखायची पाचच मिनिटात राहते. आणि ज्या टाइमला तुम्हाला वाटन की आता आपली दाढ आहे ना दुखायला लागली, थोडासा ठुणूक लागला आपल्या दाढेला, तर लगेच असा रामबाण उपाय आपण घरच्या घरी करायचा, पाचच मिनिटात होतो. आणि चूळ भरल्याच्या नंतर बी पाचच मिनिटात आपली दाढ दुखायची राहते. फक्त वापरताना पाणी जरा कोमट वापर वापरा, जेणेकरून आपली दाढ आहेत ना त्याचे किडे पटकन बाहेर पडतील. ह्याच्यासाठी आपल्याला पाणी कोमट घ्यायचंय आणि त्याची चवही एकदम भारी लागते. त्यामुळे आपण हा इलाज केल्याच्या नंतर पाचच मिनिटात आपली दाढ दुखायची राहते. तर दाढ दुखणीवर हा एकच नंबर इलाज आहे. तुम्ही ज्या टाइमला दाढ दुखान त्या टाइमला हा इलाज करा, तुमची दाढ पाचच मिनिटात राहील. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.